नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी प्राजक्ता माळी हिला ओळखले जाते. प्राजक्ता माळी हिने आपल्या दर्जेदार भूमिकांमुळे आणि लोकप्रिय चित्रपटांमुळे प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केलं आहे. प्राजक्ता माळी हिला कोणत्याही ओळखीची गरज नाही. प्राजक्ता सोशल मीडियावर देखील सक्रिय असून आपल्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी नेहमी आपल्या चाहत्यांसोबत सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करत असते, त्यामुळे ती चर्चेत येते. आता नुकत्याच इंस्टाग्रामवरून शेअर केलेल्या एका पोस्टमुळे अभिनेत्री प्राजक्ता माळी चर्चेत आली आहे. तिने भूमिका केलेल्या फुलवंती या सिनेमाला अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक वर्ष पूर्ण झाले आहे. यामुळे प्राजक्ताने पोस्ट करत या सिनेमातील साकारलेल्या व्यक्तिरेखेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. यंदाचे जवळपास सर्व पुरस्कार जिनं मिळवून दिले त्या फुलवंतीच्या प्रदर्शनाला आज एक वर्ष पूर्ण झालं. देवाचे आभार की तू माझ्या आयुष्यात आली. ज्यांनी चित्रपट पाहिला नाही त्यांनी तो नक्की पहा. सौंदर्य आणि कलेची सम्राज्ञी फुलवंती तर दुसरीकडे विद्याविभूषित प्रकांड पंडित शास्त्रीबुवा यांच्यामधील संघर्षाला एक वर्ष पूर्ण झालं. वर्षपूर्ती फुलवंती चित्रपटाची अशी पोस्ट शेअर करत प्राजक्ताने प्रेम व्यक्त केले. प्राजक्ताच्या या पोस्टवर चाहत्यांनी देखील कौतुकाचा वर्षाव केला आहे. प्राजक्ता माळीचा फुलवंती हा चित्रपट प्रचंड गाजला. तर मित्रांनो, तुम्ही प्राजक्ता माळीचा फुलवंती हा चित्रपट पाहिला का? कमेंट करून नक्की कळवा.